दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिरावजी फुले, राजर्षी शाहू महाराज, रणरागिणी अहिल्याबाई होळकर या आणि सर्व महापुरुषांना, महामावल्यांना वंदन करतो. आज इमामपूर येथे अचानक येण्याचा योग झाला आणि अचानकची ही चावडी बैठक होते. खूप खूप धन्यवाद इमामपूरकरांना, कारण अचानक आल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात, म्हणजे यावरून मुंबईला येणाऱ्यांची संख्या कशी असेल, मुंबईत किती मराठी येतील याची कल्पना तुम्हा आम्हाला नक्की आल्याशिवाय राहत नाही. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येत्या 27 तारखेला अंतरवलीतून मुंबईसाठी निघतायत आणि मुंबईला जात असताना सकाळी 10 वाजता 27ला अंतरवलीतून प्रस्थान होणार आहे आणि एवढ्या संख्येने आपल्याला तिथं जमायचंय की मनोजदादा म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाज म्हणजे मनोजदादा हे समीकरण दाखवून देण्याची वेळ उद्याच्या 27 तारखेला आलेली आहे आणि ती अंतरवलीत 27 तारखेला सकाळी 10 वाजता पाहायला मिळणार आहे. बांधवांनो, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेली 2 वर्ष झालं मनोजदादा रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करतायत आणि यातून काय मिळालं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो मराठा समाज कधी एक होत नव्हता, जो मराठा समाज कधी एकमेकाच्या पायात पाय कधी टाकेल, कधी कुणाला खाली ओढेल, कधी कुणाला मागं ओढेल, अशी परिस्थिती समाजात होती. असं समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य केलं जात होतं किंवा थोड्या बहुत आपल्यातल्या क्लासेस मतभेद अनेक असायचे, परंतु या आंदोलनामुळे इतिहास घडलाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पहिल्यांदा मराठा समाज मोठ्या संख्येनं एकत्र झालाय आणि आज मराठा समाज पूर्ण एकत्र झाल्यामुळे अनेकांचे प्रमाणपत्र मिळालेत, अनेकांना नोकरीत फायदा मिळालाय, अनेकांना शिक्षणात फायदा मिळालाय. रोज कुठले ना कुठले मुलं अंतरवलीत येत असतात, कोणी उपजिल्हाधिकारी झाले, कोणी DYSP झाले, कोणी तहसीलदार झालेत, कोणी क्लास 4, क्लास 2, कोणी कक्षसेवक झालेत, मुंबईत असतील, दिल्लीत असतील, अशा वेगवेगळ्या पदावरती मनोजदादामुळे खूप मोठ्या लोकांना फायदा झाला आहे. आणि यातूनही काही बांधव राहिलेत ज्यांच्या नोंदी सापडत नाहीत, ज्यांना अजून आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्या शेवटच्या घटकाला न्याय मिळेपर्यंत मनोजदादांचं आंदोलन असणार आहे आणि येत्या 29 तारखेला मुंबईमध्ये सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. यासाठी मोठ्या ताकदीनं तिथं जमायचंय. मग कुणी म्हणेल गणेशोत्सव आहे, कुणी म्हणेल आता पावसाळा आहे, कुणी म्हणेल एवढ्या लांब कशाला जायचं, तर असं काहीही करून आपल्याला जमणार नाही. कारण या बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र, या बीड जिल्ह्याचा ठाण्या वाघ मनोजदादा 6 कोटी मराठ्यांसाठी लढतायत, मराठ्यांसाठी आरक्षण मिळवण्यासाठी लढतायत, त्यांचा जीव धोक्यात घातलाय. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून ते जर तुमच्या आमच्यासाठी एवढं काम करत असतील तर तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी जर एवढा रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करताना 2 वर्ष झालं आणि त्याच्याही अगोदर 20-25 वर्ष झालं एवढ्या समाजासाठी लढतायत, तर आपले सुद्धा कर्तव्य, आपली सुद्धा भावना असली पाहिजे की त्यांच्या लढ्याला साथ दिली पाहिजे. ठीक आहे, 2 वर्ष झालं आंदोलन चालू आहे, तुम्ही येताय जाताय, थोडंसं एक नैराश्य आल्यासारखं तुम्हाला झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा रोज किती दिवस जायचं असाही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु बांधवांनो, आज तुमच्या गावात 300 प्रमाणपत्र मिळालेत, तुम्हाला लाभ होईल, तुम्हाला शिक्षणात, नोकरीत, सगळ्या क्षेत्रात लाभ होईल. पण उरलेल्या बांधवांचं काय? उरलेल्या बांधवांना कधीतरी न्याय मिळाला पाहिजे का नाही? इथल्या प्रत्येक बांधवाला आरक्षणाचा फायदा मिळालाच पाहिजे का नाही, याचा विचार तुम्हा आम्हाला करावा लागेल. स्वतःसाठी तर प्रत्येक जण जगतो, परंतु कधीतरी दुसऱ्यासाठी सुद्धा जगून बघलं पाहिजे. जसं मनोजदादा दुसऱ्यासाठी जगतात, त्यांचा आदर्श तुम्हा आम्हाला घ्यावा लागेल. प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि सचोटीनं काम करणारं नेतृत्व या मराठा समाजाला मिळालंय. आणि मराठा समाजाचं काम करत असताना ते फक्त मराठ्यांसाठीच काम करीत नाहीत, तर दलित असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील. अगदी काल परवाचं महादेव भैया मुंडेंच्या पत्नी, त्यांना या त्यांच्या पतीच्या न्यायासाठी विष प्राशन करावं लागलं आणि त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना आव्हान केलं, परंतु त्या माऊलीच्या मदतीला कुणी आला नाही. परंतु मला या रणरागिणींना सांगायचंय, या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून मनोज दादा त्या भगिनीच्या मदतीला धावून आले. नुसते धावूनच आले नाही, 2 वर्षात त्या माऊलीला मुख्यमंत्री महोदयांची भेट मिळत नव्हती. त्या माऊलीची SITची मागणी होती स्थापन करण्याची, त्या तिच्या पतीच्या मृत्यूचा तपास लागत नव्हता. हे सगळं होत असताना तिला न्याय देण्याचं काम मनोजदादांनी केलं. यावरून मनोजदादा कुठल्या जातीच्या विरोधात नाहीत, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाहीत, कुठल्या समाजाच्या विरोधात नाहीत, हा संदेश मनोजदादांनी तुम्हा आम्हाला दिलाय. आणि मग आपलं कर्तव्य 18 पगड जातीच्या बांधवांना माझं आव्हान आहे या माध्यमातून इमामपूरमधून, बांधवांनो, आमचा लढा हा फक्त आरक्षणासाठी आहे. आम्ही तुमच्या ताटातलं काही मागत नाही. जे मराठ्यांच्या हक्काचं आहे, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलंय तेच हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय. आमचं खरं आरक्षण कुणबी म्हणून आहे. आमच्या नोंदी आहेत, काही लोकांच्या तर नोंदी नाहीत, नुसते कागदावर यांना आरक्षण वाटलेलं आहे, तरी आम्ही त्यांचा कधी विरोध केला नाही. आमच्या वाट्याचं आरक्षणही गेले 70 वर्ष झालं हे लोक खातायत, तरी आम्ही काही बोलत नाहीत.
फक्त SC आणि ST समाजाचं आरक्षण जे घटनेनं दिलंय, परंतु तत्कालीन सरकारने नंतर वेळोवेळी ओबीसीचं जे आरक्षण आहे त्यामध्ये मराठा असताना सुद्धा मराठ्यांना न देता इतर समाजाला दिलं. काही हरकत नाही, ते इतर सगळे ओबीसी बांधव सुद्धा आमचेच लहाने भाऊ आहेत असं मानणारे मराठा समाज मोठा भाऊ आहे. परंतु मला त्या सगळ्यांना आव्हान करायचंय, आज मोठा भाऊ अडचणीत असताना छोट्या भावांना या मोठ्या भावाला साथ दिली पाहिजे. साथ देत असताना पायात पाय न घालता, आरक्षणाला विरोध न करता मराठ्यांच्या साथीला येऊन लढलं पाहिजे. जर मराठ्यांना आज आरक्षण मिळालं तर पुढच्या वेळेस मराठा सोबत धनगर असतील, मुस्लिम असतील किंवा अन्य ओबीसीतल्या छोट्या छोट्या जाती, दलित समाज आहे, या सगळ्या जातीचं कल्याण करण्यासाठी मराठा समाज मोठा भाऊ म्हणून तुमच्या मदतीला येणार आहे, हे सुद्धा मला इथं तुम्हाला सांगायचंय. मग कोणाकोणाचं विसर्जन होतंय लोकशाही मार्गाने येणाऱ्या काळात आपण आहेतच सगळे मराठा समाज आहे, मुस्लिम आहे, दलित आहेत, ओबीसीतल्या सगळ्या जाती आहेत. मग मनोजदादा ठरवतील काय काय करायचंय ते, आपण राहू त्यांच्या डोक्यात आहे ते. भविष्यात जर लोक आपल्याला नाही आरक्षण मिळालं तर बघू आता त्यावेळेस बी तसं पद्धतीने लढू. पण आता लढाई निकराची, आता मागं हटायचं नाही. हा बीड जिल्ह्याचा ठाण्यावाग आपल्या सगळ्या लोकांना, राज्यातल्या नाही देशातल्या जगातल्या मराठ्यांचा आज काळीज होऊन बसलेत, त्यांना एकटं पडू न देणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. काळ आपल्याला माफ करणार नाही. ते जर जीवाला काही बरं वाईट झालं ना मुंबईत, 29 तारखेला ते उपोषणाला बसणार आहेत, 7 उपोषणं झालेत आणि 8व्या उपोषणात दगा फटका त्यांच्या जीवाला होऊ शकतो. हे जर होऊ नसलं द्यायचं ना तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो.